नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कटोरी ब्लाऊजचे paper cutting कशी करायचे आणि घरच्या घरी आपण आपला स्वतःचा ब्लाऊज कशा पद्धतीने शिवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी paper cutting कसे करायचे ते तुम्हाला सर्वप्रथम दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक ब्लाऊज घेतलेला आहे, त्याची उंची आपल्याला मोजायची आहे. उंची ब्लाऊजची महत्त्वाची आहे, ती व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर पहा, शोल्डरपासून जिथे जॉईंट असतो तिथून आपल्याला शेवटपर्यंत अशा पद्धतीने सरळ व्यवस्थित टेप ठेवून घ्यायचा आहे. तर इथे ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. तर ही उंची आता आपण पेपरवरती टाकून घेणार आहोत. पेपर आपल्याकडच्या साईडला बंद बाजू ठेवायची आहे आणि समोरच्या साईडला अशी उघडी बाजू ठेवायची आहे. अशा पद्धतीने पेपर आपल्याला समोर मांडून घ्यायचा आहे. त्यावरती आता आपल्याला उंची टाकायची आहे. तर पहा, आपली ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. साडेतेरा इंच आहे तर आपल्याला बॅक साईडला एक इंच जास्त लागतं आणि फ्रंट साईडला अजून एक इंच जास्त. दोन्हीही मापं मी एका पेपरवरती दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने मी दाखवते आहे ते नीट व्यवस्थित तुम्हाला समजेल अशी आशा आहे. तर पहा, साडेचौदा आणि साडेपंधरा असे दोन मार्क मी केले आणि पट्टीच्या मदतीने ते दोनही पॉईंट जे आहेत जे आता जोडून घेते मी. याचं पुढे काय करायचं ते आपण पाहणार आहोत नंतर, पण सुरुवातीला अशी दोनही मापे दोनही रेघा आपण ओढून घ्यायच्या आहेत फ्रंट आणि बॅकच्या. आता पहा, आपल्याला इथे गळ्याचं माप टाकायचं आहे. गळा रुंदी आपल्याला अडीच इंच नेहमी ठेवायचं आहे. अडीचपेक्षा जास्त आपल्याला ठेवायचं नाही आहे. जास्त जर ठेवलं तर ते गळा उतरण्याची शक्यता असते. सर्वप्रथम मी आता इथे छातीचं माप मोजून घेते. तर पहा, जिथे शिलाई असते तिथून आपल्याला जिथे हुक पट्टी आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे साडेआठ इंच येत आहे आणि आता मी कंबर मोजून घेते. तर पहा, जिथे हुकाची पट्टी असते तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित ताट धरून आपल्याला कंबर मोजायची आहे. जी आयची पट्टी असते ती आपल्याला धरायची नाही त्याच्यामध्ये. तर इथे अठ्ठावीस इंच कंबर येत आहे ही पट्टी सोडून. तर आपल्याला कंबर अठ्ठावीस इंच आहे आणि छाती इथे साडेआठ आहे, म्हणजे चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे. सर्वप्रथम मी इथे गळ्यारुंदी टाकून घेते अडीच इंच.
सर्व ब्लाऊजना मी अडीच इंच गळा रुंदी टाकते आणि इथे शोल्डर जे आहे ते साडेपाच इंच, अडीच इंच गळा आणि साडेपाच इंच शोल्डर. आता साडेपाचपासून खाली मुंड्याचं माप आपल्याला अर्धा इंच जास्त म्हणजेच सहा इंच ठेवायचं आहे. शोल्डर साडेपाच असेल तर सहा इंच आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर व्यवस्थित मी इथे टिक मार्क करून घेते आणि पट्टीच्या मदतीने मी हे पॉईंट आहेत ते जोडून घेते. पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित रेघ ओढून घ्यायची. पुन्हा इथे पण आपल्याला रुंदी टाकायची आहे. व्यवस्थित आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. एक पॉईंट जरी इकडे तिकडे झाला तरी पूर्ण ब्लाऊज बिघडू शकतो, हे लक्षात ठेवा. पहा, अशा पद्धतीने सर्व जे पॉईंट्स आहेत ते मी जोडून घेते. आता आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छातीचं माप ब्लाऊजवरती साडेआठ इंच आलं होतं तर साडेआठ इंच आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. चौतीस छाती आहे, चौतीस छातीचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे तर तो येतो साडेआठ इंच. त्याच्या पुढे दीड इंच मी शिलाईसाठी मार्जिन ठेवणार आहे. त्यानंतर कमरेचं माप आपलं आलं होतं अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच. त्यामध्ये आपल्याला टक्ससाठी एक इंच जास्त घ्यायचं आहे, तर सात अधिक एक म्हणजे आठ इंच. आठ इंचावरती मी इथे एक मार्किंग करून घेणार आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच मार्जिन ठेवायचं आहे. आता हे दोनही पॉईंट मी आता पट्टीच्या मदतीने जोडून घेते वरच्या साईडला. सर्व मापं जे आहे ते हळूवारपणे मी तुम्हाला सांगत आहे, आशा आहे तुम्हाला समजत असेल. तर आता इथे आपल्याला बॅक आणि फ्रंट साईडचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी बॅकला दीड इंच आणि फ्रंटसाठी एक इंच अशा पद्धतीने टिक मार्क करून घ्यायची आणि मग याला गोलाकार व्यवस्थित द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बॅकचा मुंड्याचा आकार आपला रेडी आहे. आता फ्रंटच्या मुंड्याचा आकारसुद्धा मी इथे देऊन घेते. दोन्हीमध्ये आपल्याला अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने फ्रंट मुंड्याचा आकारसुद्धा मी दिलेला आहे. आता गळ्याचं आकारसुद्धा आपल्याला द्यायचा आहे. हे पहा, असा गोलाकार आपल्याला इथे द्यायचा आहे.
अशा पद्धतीने गळ्याचं आपल्याला हा जो आहे हा गळा आहे तो फ्रंट गळा आहे, त्याला आकार मी इथे दिलेला आहे. तर आपलं इथं हे माप टाकून झाल्यानंतर कटिंग करायचे आहे. फ्रंट साईडचे जे मार्किंग आहे ते मी तुम्हाला यानंतर दाखवते. आधी हे कटिंग करून घेते, कारण बॅकचं जे आहे ते संपूर्ण माप आपली टाकून झालेले आहेत. कटिंग झाल्यानंतर पुढचं माप मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा, हे जे वरचं राऊंड आहे ते आपल्याला कटिंग करायचं आहे. ते बॅकचा मुंड्याचा आकार आहे, तो आपल्याला इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थितरित्या कटिंग करून घ्यायचं आहे. पहा, हा जो गळ्याचा आकार आहे तो फ्रंटचा आहे, तो कटिंग करायचा नाही आहे. आता हा पेपर मी पूर्णपणे उघडून घेते आणि घडीवरती कट करून घेते, म्हणजे दोन भाग वेगवेगळे होतील. एकाच पेपरचा उपयोग आपण इथे करणार आहोत माप काढण्यासाठी. तर पहा, इथे व्यवस्थित मी मधोमध कट करून घेतलेला आहे. फ्रंट पार्ट थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देते. आता आपल्याला इथे बॅकचा गळ्याचा आकार काढायचा आहे. त्यासाठी काय करायचं, ब्लाऊज घेते, ब्लाऊजवरती जी पट्टी आहे मागची ती मोजून घेते. तर ही पट्टी आहे अडीच इंचाची, तर अडीच इंचाची पट्टी नको आहे, आता तीन इंचाची पट्टी हवी आहे. त्यासाठी काय करायचं, इथे माप टाकताना अर्धा इंच जास्त टाकायचं आहे, पण सुरुवातीला इथे माप टाकायच्या आधी एक इंच आपण कट करून घ्यायचं आहे, कारण आपण पेपरवरती माप जेव्हा सुरुवातीला टाकलं तेव्हा बॅक आणि फ्रंट दोन्हीसाठी एक एक इंच जास्त घेतलं होतं. तर त्यासाठी इथे व्यवस्थितरित्या एक एक इंचावर मार्क करून मी पट्टीने मोजून हा जो भाग आहे तो पहिला कट करून घेते. आठवणीने हा भाग जो आहे तो कटिंग करून आपल्याला घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने या कटिंग करून घेतलेला आहे आणि आत्ता याच्यावरती मी या पट्टीचं माप टाकणार आहे. तीन इंचाची पट्टी हवी तर इथे मी टाकताना माप साडेतीन इंचावरती टाकणार आहे, कारण आपल्याला शिलाईसाठी इथे मार्जिन हवं आहे बॅक पट्टी आणि पायपिंगसाठी. आता इथे खाली जी आहे ती गळा रुंदी मी तीन इंच घेते आणि वरच्या साईडला अडीच इंच गळा रुंदी घेते आणि हे दोनही पॉईंट जे आहेत ते पट्टीच्या मदतीने जोडून घेते.
हे पहा, अशा पद्धतीने पट्टीच्या मदतीने मी आता जोडून घेतलेला आहे आणि आता गळ्याचा आकार आपल्याला व्यवस्थितपणे इथे द्यायचा आहे. गळ्याचा आकार दिल्यानंतर आता हा जो गळ्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. घरच्या घरी मैत्रिणींनो आपण अशा पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतो कट करून. ही जी कटिंगची पद्धत आहे ती अगदीच सुंदर आणि छान आहे. ब्लाऊज व्यवस्थित बसतो फिटिंगला. पहा, इथे बॅक पार्ट जो आहे तो आपला रेडी आहे. आता हा बॅक पार्ट आहे तो साईडला ठेवून देते आणि आता फ्रंटवरती आपल्याला काम करायचं आहे. तर प्रथम हा जो मुंड्याचा आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. हा फ्रंटच्या मुंड्याचा आकार झालेला आहे. हा आकार इथे व्यवस्थित मी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर गळ्याचा आकारसुद्धा कट करून घेते आणि त्यानंतर कटोरीची वगैरे मापं टाकायची आहेत. गळ्याची उंची आपल्याला सहा इंच मी ठेवलेली आहे. शिवण्यामध्ये अर्धा इंच जाईल म्हणजे साडेपाच इंचाचा गळा तयार होईल. त्यानंतर इथे पहा, मी आता योगपट्टीचं माप टाकून घेते. अडीच इंचावरती सुरुवातीला मी इथे टिक मार्क करून घेते. दोनही बाजूला अडीच इंचावरती टिक करून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने इकडे सुद्धा अडीच इंचावरती टिक करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावरती एक इंच. आता अडीच इंचाचे जे टिक मार्क केले होते आपण ते आपण पट्टीच्या मदतीने आधी जोडून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने हे जोडून घेतलेले आहेत. आणि आता वरती एक इंचाचं जे मार्क केलेलं आहे तिथून आपल्याला योगपट्टीचा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. थोडासा गोलाकार आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. ही झाली आपली योगपट्टी. आता कटोरीचं माप टाकायचं आहे. तर पाच इंचाची कटोरी मी इथे तयार करणार आहे. पाच इंचावरती इथे मी मार्क करून घेतलेला आहे आणि मुंड्याच्या साईडने आपल्याला अडीच इंचावरती मार्क करायचा आहे आणि गळ्याच्या बाजूने आपल्याला एक इंचावरती मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने हा कटोरीला मी इथे आकार देऊन घेणार आहे. इथे मध्ये सुद्धा मी पाच इंचावरती टिक करून घेते आणि आता हा कटोरी जो आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या पॉइंट जोडून गोलाकार देऊन तयार करायचा आहे. अशा पद्धतीने मी हा कटोरीला गोलाकार देऊन घेत आहे.
हे पहा, इथे कटोरीला आकारसुद्धा देऊन घेतलेला आहे. आता याची कटिंग करायची आहे. सुरुवातीला योगपट्टीची कटिंग आपल्याला करायची आहे. योगपट्टी कटिंग करून झालेली आहे आणि आता कटोरी, हा जो कटोरी आहे तो आपल्याला दुसऱ्या पेपरवरती ठेवून वाढवायचा आहे. आता हा कटोरी कटिंग करून झालेला आहे. पहा, फ्रंट पार्टची पूर्ण कटिंग आपली इथे झालेली आहे. आता आपण कटोरी कसा वाढवायचा ते पाहणार आहोत. हे दोन्ही पार्ट मी आता साईडला ठेवून देते. आता एक दुसरा पेपर मी घेतलेला आहे, त्याच्यावरती हा कटोरी जो आहे तो मी ठेवून साईडने मार्किंग करून घेते आहे तसं. आहे तसा कटोरी आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे जसा आहे तसा. आता हा आखून झालेला आहे. आता मी साईडला हा जो कटोरी आहे पहिला आपण काढलेला तो आपल्याला काहीच कामाचा नाही, आता हा टाकून द्यायचा. आता जो आखून घेतलेला कटोरी आहे त्याला आपण आकार देणार आहोत. तर दोन्ही बाजूला मी इथे सव्वा सव्वा इंच वाढवून घेणार आहे, कारण हा लहान साईजचा कटोरी आहे. मोठ्या साईजचा कटोरी असेल तर दीड दीड इंच साईडने आपण वाढवू शकतो. इथे सुद्धा सव्वा इंचावरती मार्क करते आणि या दोघांचा मध्य काढायचा आहे. इथे मध्य येतोय आणि ही सरळ आपल्याला एक रेघ ओढून घ्यायची आहे. खालच्या साईडला सुद्धा आपल्याला सव्वा इंचावरती एक टिक मार्क करायचा आहे आणि कटोरीला आता आकार द्यायचा आहे. सर्वात प्रथम व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडला आलं पाहिजे असं बघायचं. इथून साडेचार आणि इथे साडेचारला थोडंसं कमी आहे, त्यासाठी मी इथे आधी व्यवस्थित त्याचा सेंटर पॉईंट जो आहे तो काढून घेते. थोडंसं अलीकडे मार्क करायचं आणि पुन्हा आपण चेक करायचं किती येतंय.
दोन्हीकडे आपल्याला बरोबर मार्जिन आलं पाहिजे, दोनही साईडला सेम आलं पाहिजे, त्यासाठी हे व्यवस्थित आपलं बघणं गरजेचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला मोजून मोजून व्यवस्थित घेते. तर असा हा आपल्याला सेंटर इथे मिळालेला आहे आणि मग आता इथून आपल्याला इथे गोलाकार द्यायचा आहे. प्रथम वरचा जो पॉइंट आहे तिथून आपल्याला जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जिथे आपण सव्वा इंचावरती मार्क केलं होतं ती बाजू जोडायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची पण गोलाकार जी राऊंड आहे तो सुद्धा आपल्याला दुसऱ्या पॉइंटपर्यंत असा आकार देत देत मिळवायचा आहे. हे जे माप आहे ते एकदम परफेक्ट बसतं मंडळी, तुम्ही नक्कीच एकदा अशा पद्धतीने कटिंग करून पहा, ब्लाऊज व्यवस्थित माप आपलं तयार होतं. आता इथून पण मी खालच्या साईडने गोलाकार देऊन देते कटोरीला. हे पहा, हा कटोरी जो आहे तो आपला इथे आता तयार आहे. आता या कटोरीची कटिंगसुद्धा मी करून घेते. जे आपण आता नवीन मार्क टाकलेले आहेत त्या मापावरती आपण कटिंग करून घ्यायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला paper cutting कशी करायची ते दाखवली आहे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये हे जे पेपर कटिंग्स आहेत ते कपड्यावरती कसे ठेवायचे हे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो, अगदीच कामाचा व्हिडिओ आहे. घरच्या घरी आपण ब्लाऊज आपला तयार करू शकतो. पहा, इथे व्यवस्थित आकार मी इथे कट करून घेतलेला आहे. तर ही जी कटोरी आहे ती आपल्याला फायनली रेडी मिळालेली आहे. इथे कुठेच आपल्याला मार्जिन ठेवायची नाही आहे, असे paper cutting आपल्याला पेपरवर कपड्यावरती ठेवून कापायचं आहे. आता इथे मी बाही लांबी मोजून घेते. जिथे शिलाई असते तिथून लास्टपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला इथे साडेनऊ इंचाची बाही तयार करायची आहे. आता बाहीसाठी घडी किती घ्यायची ते पाहण्यासाठी हा जो मुंड्याचा आकार जो आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने मोजायचं आहे. तर इथे सव्वा सात येत आहे. सव्वा सातमध्ये अर्धा इंच ॲड करायचं आणि ते माप बाहीची घडी म्हणून आपल्याला घ्यायची आहे. म्हणजेच पावणे आठ इंचावरती मी बाहीसाठी घडी घेणार आहे.
इथे एक टिक करून घेते आणि वरच्या साईडला एक टिक करून घेते आणि दोन्ही पॉईंट मग पट्टीच्या मदतीने आपल्याला जोडायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी पट्टीच्या सहाय्याने जोडून घेते. आता आपल्याला साडेनऊ इंचाची बाही तयार करायची आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे शिलाईचं मार्जिन म्हणून. ही बाही एकदम परफेक्ट तयार होते. फक्त अर्धा इंच आपल्याला ॲड करायचं आहे, कारण हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे. साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच आपल्याला जास्त घ्यायचं असतं, म्हणजे साडेनऊ असेल तर त्यामध्ये अकरा इंच आपल्याला बाहीची उंची ठेवायची आहे. इथे हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे हा असा ए अर्धा इंच मी मार्जिन ठेवून वाढवून घेतलेला आहे. आता पहा, घडीकडच्या बाजूने मी इथं एक इंच आणि बाहेरच्या बाजूने अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. पहा, आता दंडघेर मोजाय मोजायचा आहे. ब्लाऊज पूर्ण उलटा करून घ्यायचा आणि मग दंडघेर मोजायचा आहे व्यवस्थित. जिथे शिलाई आहे तिथे आपल्याला टेप ठेवून मोजायचं आहे. तर इतर पाच इंच दंडघेर आहे ते माप मी इथे टाकून घेते, पाच इंच आणि बाहेरच्या साईडला दीड इंच शिलाई मार्जिन. हे जे पॉईंट आहेत ते आता मी जोडून घेते. जिथं अडीच इंचावरती मार्क केलं होतं तिथून खाली क्रॉसमध्ये जोडलेलं आहे. अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला दीड इंचावरती सरळ रेषा आखून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि इथून हा पॉईंट जो आहे तो पट्टीच्या मदतीने जोडून घ्यायचा आहे. आता ही क्रॉस लाईन आहे ती आपल्याला मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे आणि दोनही बाजूला अर्धा अर्धा इंच असं आपल्याला इथे मार्क करायचं आहे, म्हणजे पूर्ण जो गॅप आहे तो एक इंचाचा आपला तयार झाला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बाही ही काढण्यासाठी देखील खूप सोपी आहे. अशा पद्धतीने ही बाहीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता याची कटिंग करायची आहे. खालच्या साईडने सुरू करायचे कटिंग करायला. सुरुवातीला वरच्या मुंड्याचा आकार म्हणजे बॅकचा जो आहे तो कट करायचा आहे, मी दाखवते त्याप्रमाणे. आता जो वरती राऊंड शेप गेलेला आहे तो पहिला मी कटिंग करून घेते आणि मग पेपर उघडून दुसरा आपल्याला कटिंग करायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या मी हळूवारपणे सर्व दाखवलेलं आहे. इथे मी थोडासा कट लावते जो मध्य आपला बाहीचा असेल.
आणि आता हा जो दुसरा गोलाकार मी दिलेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही बाहीसुद्धा तयार झालेली आहे. तर आपलं पूर्ण कटिंग इथे ब्लाऊजचं आता झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे ही बाही आपली तयार झालेली आहे. संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग आपलं इथे paper cutting रेडी आहे. आता हे असंच्या असं माप कपड्यावरती ठेवायचं आणि व्यवस्थित ब्लाऊज कट करून घ्यायचा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मैत्रिणींनो. ब्लाऊज जो आहे तो कपड्यावरती कसा कटिंग करायचा तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा व अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ.